नमस्कार. तर आता रात्री घेवडं काळं घेवडं सोलून घेतलं आहे आम्ही. शेंगाचं याला आणून त्याच्या शेंगा तोडून मग हे त्याच्यातलं दाणं काढून घेतल्यात आहे. तर ह्याचं आता मी पोरांना बनवणार आहे डब्याला. चालली माझी तयारी. ही पोरं घेऊन मी शेंगा तोडून सोललं. लय वेळ गेला आमचा त्याला सोलायला, कारण बारीक बारीक बी दाणं आणि शेंगा बी लांब होत्या, पण सोलाय ते शेंगाला टाइम लागतो जरा. आता कढई चुलीवर ठेवून जरा मी शेंगदाणा भाजून घेणार आहे. शेंगदाणा हे सोलून घेतले तर आताच. शेंगदाणा हे वाटायसाठी भाजते. लसणाच्या दोन कुड्या घेतल्या सोलून त्याच्यात. शेंगदाणा गवळं गवळं भाजून घेतलं. त्यात लसूण पण भाजलाय, भाजून ते.
काय चाललंय आई?
चालले ना पुरीच्या येण्या घालायच्या, साळत जायची तर पुरी आता.
दीपाच्या झाल्या का?
हा दीपाच्या घातल्या येण्या आता प- हिच्या घालती, मीनाच्या घालती. त्यांचं उरकलं म्हणजे मग जा- बाकीचं काम सगळं उरकतंय. एकदा साळत गेली निघून की मग आपण दुसऱ्या कामाला मोकळं होतंय ना.
आई खरं तर पोरांची लय मेहनत घेते. त्यांना आंघोळ्या घालायच्या, नाश्ता द्यायचा, परत येण्या घालायच्या आणि मग साळत काढून द्यायची. त्यामुळं मग आईला लय मेहनत घ्यावा लागते. सुला आई पोरांचं सगळं जेवणा खावणाचं साळचं आहे त्यांना बघायला लागतं. आता आम्ही आलो, आता थोडे दिवस झाले इथं. पहिले पोरींची लाल रेब ना असायची काय?
हा लाल होती ना. आता काय आहे, आता कापड तसलीच.
नाही ना, ते आता शाळेमध्ये कलर लागतात ना एकसारखं असे.
हा कलरच लागते ते. पहिली नुसत्या लालच असायच्या,
हं.
लाल असायच्या, निळ्या असायच्या. धर आता
आईला आणि सुलाला लय पोरांची मेहनत घ्यावी लागते.
बायडाच्या मापल्या घालायची अशी यान्या.
हा ना, दीपाचं उरकलं वाटतं.
मग काय साळत चालली की दीपाचं उराकलं.
होय दीपा, हे नंबर असते ते यांचा.
शिमाच्या घालायची.
आता तेल टाकून घेतलंय, गरम झालंय चांगलं. कांदा टाकून घेते त्याच्यात.
कांदा चांगला तळून घेतला. आता हे घेवडं टाकून घेते. ह्याला आम्ही चुनू मुनू घेवडा म्हणतो काळ्या घेवड्याला, पण याचं नाव काळा घेवडाच आहे. ते बारीक त्याचं दाणा असल्यामुळे शेंगा पण बारीक असतात पाताळ, त्याच्यामुळे त्याचं नाव आम्ही चुनू मुनू घेवडा म्हणतो याला. आता मसाला घेतला आहे, हळदी अर्धा चमचा आणि मीठ चवीप्रमाणे हे आधी टाकून घेते. किंवा तिखट जरी पोरं खात नसले आणि हळदी मिठात जरी शिजवून हे असलं डब्याला दिलं बनवून तरी पण लय भारी बारक्या पोरांना, कारण हे म्हणजे खायला मस्त असं पूर्णागत लागत्यात. चांगलं शिजवून परतून दिलं की हळद मीठ टाकून चांगलं परतून घेतलं. आता मी मसाला टाकून घेते. हे गरम मसाला आहे, धना पावडर आणि घरचा मसाला तिखट. डबा बाहेर धुवून आणायला पाहिजे होता तुम्ही रे. हा बाहेरच आणा धुवून द्या त्या डब्यात, नाही सगळं आणा पाणी होतं. चांगलं मिक्स करून घेतलं. आता झाकण ठेवून वर पाणी ओतून घेणार आहे.
दीपाचं चाललंय तिकडं डबं आहे सगळ्यांचं धुवून घ्यायचं.
डबं तयार,
आता दीपा सर्वात मोठी आहे, त्यामुळं मग दीपाला या बाकीच्या पोरांची पण काळजी घ्यावी लागते. त्यांचं डबं
माझ्या बाटल्या भरायच्या, कोणाचं डबं भरायचं, धुवून आणायचं.
पाण्याचं आणि जायचं शाळेमध्ये.
एखादा चालाय वडीत असलं तर त्याचं दप्तर घ्यायचं. हे दीपाला असतात काम.
आणि त्या लालूच्या पुरीची तर दीपा लय काळजी घेते.
हा आले होय, बारके आहेत ना ते अजून.
त्या त्या आली त्या दीपापाशी आतमध्ये गेल्या घरात पळत. हा.
खोबरा आहे ते भाजून घेते.
मी उन्हाळ्यात आलो होतो का बाणाय, त्या टायमाला एका वावरामध्ये वांगे झाड होतं आणि ते वावर म्हणजे मोकळं करायचं होतं, नांगरायचं होतं. मग ते उपटून आणून इथं आणून लावलं.
लय भारी आले.
लय भारी आलं, केवढं झाड झाड झालं त्याला, म्हणजे लय वांगे लागले. बरेच वेळा कालवण खाल्लं वाटतं यांनी. आय म्हणत होती
चांगलं परातलंय. आता वर पाणी ठेवलेलं ते वतून घेते.
बाणाय पाटा लय जण ना.
हा जड आहे ना.
बरं अगदी दणक्यावर मसाला तयार होतो याच्यावर.
हा मग काय, वरटा जड आहे.
हा ताजा मसाला
वरटा तर केवढा आहे मोठा,
हे मला आणून द्यायला लागतोय बाणायला पाटा.
उचलतच नाही. गरम गरम खोबरा लगेच वाटतो. आता काय केलं, चुलीतनं बाजून घेतला हारात आणि इकडं लगेच टेचा घेतलाय त्याला धुवून. जरा राग बीक लागलेली असते, मग धुवून घेतलाय मी. सागरला बी न्या सागर.
लालूच्या पुरी आल्या वाटतं. हा गरम तर म्हण घातल्या अंगात, गार लागते म्हणून का काय.
मग पाव बिव आता वाटणी लागतो जाता जाता.
<laughs> या वरच्या घरच्या पुरी इथल्या, म्हणजे आमचा चुलत भाऊ लागतो त्यांच्या इथं. या बहिणी बहिणी इथं.
तिघी बी.
हा बहिणी बहिणीच्या काळ्या चोळ्या आणि लेकी कोणाच्या चापकळ्या. <laughs> होय पुरींनो, नाव काय येतं तुमची? लाजते या बारके आहेत. तरी आता एवढ्या पुरी सुद्धा चालत जातात गावात. इथून दोन अडीच किलोमीटर गाव आहे, तिथपर्यंत चालत जाते. तू कितवीला आहे बाय? तिसरीला. आणि ही बारकी तुझ्या मधली ही? हा आणि मग हे इकडची पहिलीला होय. बघा ते पहि पहिली दुसरीची पोरं चालत जाते तिथून गावात.
आता त्याच्यात शेंगदाणा आणि लसूण वाटून घेते त्या खोबऱ्यातच, थोडा थोडा पाण्यात हात घेऊन. आता खरं कोथमीर नाही, दणन ते लावलंय आत्याने वावरात, पण अजून बारीक आहे. पहिलं लावलं होतं ते वावर बिवर नीट केल्यावर मग ते गेलं नांगराने. शिजलंयच म्हणायला. आता वाटण घालून घेते त्याच्यात, का तर सुकच बनवायचं या.
आता पोरांची लय बारक्या चिलबिल चालली आहे. ते एकदा शाळेत गेली की आपण बाकीच्या कामाला आपण मोकळं होतो. त्यासाठी पोरांची काळजी घ्यायची आणि त्यांना शाळेत काढून द्यायची. गावगाड्यातली पोरं बहुतेक चालतच जातात. आम्ही म्हणजे इकडे एकदम शिवला राहायला आहे. मोडवे, नावळी, इकडं करंजे, चौधरवाडी या परिसरात अशा वस्त्या आहेत. आणि मग शिवला मग ती पोरं सगळे गावामध्ये जातात शाळेत.
चांगलं मिक्स करून घेतलं. आता झाकण ठेवून एक पाच मिनिटं शिजून देणार आहे.
दादा झाले का आंघोळ?
हा, झाली चालली का आंघोळ.
बाणा लय खुश झाली असं कडने बनवून दिलं ती.
हा, मग आज तिला दूर लागत होता, दूर गोठळत होता आणि ते आ-
हा
दिसाय बी चांगलं दिसतंय आता.
हा, ते आपल्याकडे हे होते ना वस्तू, ती लावून दिली उभी, खाल्ला कोण पाठी मागणं.
मा तिथं माय
आज काय काम आहे?
आज जरा फरशी आणायला जायचे म्हणून लाग घेऊन निराला कुठं भेटेल तिथं आपल्या आपल्या लेवल मध्ये बसेल ती आणायची फरशी.
अरे तिकडं
बाराबरच संडास, बाथरूम, ते सामान, किचनचं सामान समजा काय असेल ते आणायचे यार.
आता तयारच झालं चुनू मुनू घेवड्याचं कालवण पोरांच्या डब्याला.
चुन म्हणून पोरं पण सर तिला <laughs> भारी नाव आहे रे म्हणायचं.
हा हा ते बारीक घेत ना आणि बारीक बारीक दाणा असल्यामुळं त्याला आपलं म्हणायचं चुनू मुनू घेवडा.
मस्त बाकी अगदी पोरांना आता शाळेमध्ये होईल खायला. पोरांचा डबा तयारच आहे खाली इकडं.
हा
हा
हा, मग पोरांची शाळा लय गडबड असते या टायमाला.
कुठे ते जरा बा. हा ह्या डब्यात आहे वाटतं इकडं.
सागर तर काय चाललंय? हा
आता पोरांच्या डब्यात द्यायचं भरून. तवा तेव्हा गार होतंय. चपात्या भरते. असंच ना चपात्या घालायचं बस. काय वाढल्या चपात्या. आणि हे पुरतीच आहे का? पुरत्या एक चपाती चालू केलंय.
दीपाच्याच बरी एक चपाती आहे. नको म्हणत बस.
बरं असं चालेल.
हे लय भारी लागत असेल खायला पूर्ण कदा.
हा मग
हा
बस.
हे म्हणलंच ना.
हा बस.
दीपक तुझा तुझा आहे सांगा तुझा दादा तुझा कोणाचा दर दादूला दे पुरती राज बाळा तुझा दर.
डबा दादूचा. त्याच्यात दाद्या पटकन पेन तुझा.
बाकी कर दोघं.
झालं उरकलं का पोरांनो? रस्त्याने व्यवस्थित चालायचं एकाकडं. बिराजी गेलाय पाण्याव दाऱ्याव. आता मला बाकीचं काम आहे, पोरांचं आता उरकून दिलं. बायांनी ना निघाल ते पोरं शाळेत. आता हे हाके वस्तीहून गावामध्ये चालली.